नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया चॅनलवर अभ्यास करूया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता सातवी बघा घटक संच चाचणी पहिली दोन हजार चोवीस पंचवीसची आपण ही प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चला सुरुवात करूया. बघा, हा व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असे सर्व व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत पेपरचे. तर पहिला प्रश्न बघा, ए रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भरा. पहिला बघा आहे, जमिनीच्या वर वाढणाऱ्या बीच्या भागास टिंबटिंब म्हणतात. तर बघा पर्याय आहे अंकुर आणि त्यातील दुसरा बघा विनेगर हे टिंबटिंब आहे, तर रासायनिक परिरक्षक. त्यातील बी बघा, योग्य जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. बघा उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. त्यातील पहिला बघा कोरफड आणि त्यातील बघा उत्तर आहे ई वाळवंटात राहण्यासाठी अनुकूलित. आणि त्यातील दुसरं बघा अमरवेल, त्याला आहे अन्नग्रहणासाठी चूषक मुळे असतात. त्यातील दुसरा प्रश्न बघा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणती सहा लिहायची आहेत बघा. त्यातील पहिलं बघा, उंटाला वाळवंटातील जहाज का म्हणतात? बघा कारण उंटाला वाळवंटातील जहाज म्हणतात कारण ते वाळवंटात वाळवंटातील कठीण परिस्थितीत सहजपणे प्रवास करू शकतात. त्यांच्या पायांची रचना वाळूत चालण्यासाठी योग्य असते. ते अनेक दिवस पाण्याशिवाय राहू शकतात व पाठीवरील कुबड्यात चरबी साठवून ठेवतात, त्यामुळे त्यांना ऊर्जा मिळते. म्हणून उंटाला वाळवंटातील जहाज म्हणतात. तर दुसरं बघा, सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात कारण लिहा. तर बघा कारण अनेक लोकांना एकाच वेळी अन्न वाढणे सोपे होते, यामुळे वेळेची बचत होते आणि वाढण्याची संख्या वाढणाऱ्यांची संख्या कमी लागते. तसेच लोकांना त्यांच्या आवडीनुसार पदार्थ निवडण्याचे स्वातंत्र्य मिळते. म्हणून सध्याच मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. तिसरं बघा, आमच्यातील वेगळा कोणते शोधा. बघा वेगळा घटक शोधायचा आहे. अ मीठ, व्हिनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झाईट. तर त्यातील बघा मीठ हे वेगळं आहे. आ बघा लाखीची डाळ, विटांची भुकटी, मेटानिल येलो, हळद पावडर. तर बघा लाखीची डाळ हा वेगळा शब्द आहे. दो चार बघा, पाण्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात कारण उत्तर बघा कारण ते अनेक प्रकारचे पदार्थ स्वतःमध्ये विरघळू शकते. त्याची ध्रुवीय रचना यामुळे ते आयनिक आणि ध्रुवीय संयुगे सहजपणे विरघळते. ते रासायनिक व जैविक प्रक्रियामध्ये महत्त्वाचे ठरते. पाचवं बघा, कारण लिहा, कीटकभक्षी वनस्पतीचा रंग आकर्षक असतो. उत्तर बघा, त्यांना कीटकांना आकर्षित करायचे असते. हे कीटक त्यांच्यासाठी अन्नाचा स्रोत असतात. विशेषतः ज्या जमिनीत नायट्रोजनची कमतरता असते तिथे या वनस्पती वाढतात. आकर्षक रंगामुळे कीटक त्यांच्याकडे आकर्षित होतात. वनस्पती त्यांना पकडून नायट्रोजनची गरज पूर्ण करतात. त्यातील बघा सहावा प्रश्न, एकाच पेशीत सर्व जीवनक्रिया होणारे होणारे एक पेशीय सजीव कोणते? तर बघा अमिबा आणि पॅरामेशियम हे आहेत. त्यातील सातवा बघा, द्विनाम पद्धतीची सविस्तर वर्णन करा. बघा द्विनाम पद्धती म्हणजे सजीवांना शास्त्रीय नाव देण्याची एक पद्धत आहे जी कार्ल लिनियस यांनी प्रथम मांडली जाते. या पद्धतीमुळे वेगवेगळ्या भाषांमधील शास्त्रज्ञांमध्ये सजीवांच्या नावाबद्दल होणारा गोंधळ टाळता येतो. जगभरात एक समान नामकरण प्रणाली वापरली जाते. त्यातील आठवा बघा, पानांचे विविध भाग दर्शवणारी सुबक नामनिर्देशित आकृती काढायची आहे बघा विद्यार्थ्यांना तुम्हाला. तर त्यातील तिसरा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. बघा एक, रंगहीन, गंधहीन आणि चवहीन. शुद्ध पाण्याचा कोणताही विशिष्ट रंग, वास किंवा चव नसते. उत्कृष्ट द्रावक प्राणी अनेक पदार्थांना स्वतःमध्ये विरघळते. पाण्याचा उत्कलनांक शंभर अंश सेल्सिअस आणि गोठणबिंदू शून्य अंश सेल्सिअस असतो. पाणी उष्णता मोठ्या प्रमाणात साठवू शकते. पाणी शून्य अंश सेल्सिअस ते चार अंश सेल्सिअस दरम्यान आकुंचन पावते आणि चार अंश सेल्सिअस नंतर प्रसरण पावते. चार अंश सेल्सिअसला त्याची घनता सर्वाधिक असते. शुद्ध पाण्याचा पी एच सात असतो, या त्यामुळे ते आम्लधर्मी किंवा आम्लारी धर्मी नसते. पाणी अनेक रासायनिक अभिक्रियांमध्ये भाग घेते. दोन बघा, वनस्पतींची प्रत्येकी दोन उदाहरणे द्या. त्यातील अ बघा, काटेरी आवरणाची फळे असणारे बघा फणस आणि धोत्रा. दोन बघा दूध, दूध ही वनस्पती नाही, प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते बघा. तर ई बघा, लाल फुले असणारे बघा गुलाब आणि जास्वंद. ई बघा, एकच बी असणारे फळे, एकच बी असणारी फळे असणाऱ्या बघा आंबा, जर्दाळू आणि काजू. तर बघा विद्यार्थ्यांना, आपण हा पेपर बघितलेला आहे संपूर्ण, तुम्हीही पहा आणि आपल्या परीक्षेची तयारी जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्व पेपर पाहायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.